हाय माझी यूट्यूब फॅमिली, मला त्या बाईनं खूप मारले आणि मला मारून मारून माझ्यावर उलट केस केलेली आहे.
ए
बघा तुम्हाला दिसत
सरक ना.
बघा तुम्हाला दिसत असेल माझी केस बिस मला हिसकडून खूप मारलेला आहे. मी
आत्महत्या करायला चालली.
मी तुमच्या सर्वांना विनंती करते की त्या लेडीजला तुम्ही काहीतरी बोला, कमेंट करा. तिने खूप केस विस्कटून मारून मारून मला तर फ्रँक केलेला आहे.
ए हिला कसं
फ्रँक केलेला आहे मी, काय नाही काय नाही, सरकना बाजूला.
अगं सर की
तर मी सध्या फ्रँक केला आहे, कारण तर कसं झालंय काही इतकं ऊन लागतंय, इतकं गरम होतंय, तुम्ही बघू शकता. मी मुद्दाम माझ्या अशी केस विस्कटली होती, एकदम एकदम मारले हाणल्यासारखं.
किती आहे याच्यात लय झालं.
आणि आणि तुमच्यासमोर येऊन मी त्याचं रडायचं नाटक केलं. सॉरी, पण <laughs> काहीतरी कंटेंट पाहिजे होता मला, म्हणून मी ते नाटक केलं. तर ॲक्च्युली माझं रडणं नाटकीय होतं, खरं रडणं तुम्हाला तर माहितीच आहे. तर सॉरी बरं का.
बरी सांग, आपली ऍक्टिंग कशी आहे, ऍक्टिंग कशी आहे सांग.
काय
ऍक्टिंग कशी भारी करते ते सांग कमेंट.
तर नाही प्रॉब्लेम, काय माझी काय अडचण नाही, कोणी मला मारलेलं नाही किंवा काही त्रास झालेला नाही. पण विषय म्हणजे कसा होता, दुपारचा व्हिडिओ टाकायचा होता आणि तुम्हाला काहीतरी फ्रँक बनवायचा होता. तर सॉरी बरं का, खरंच तुम्हा सर्वांना रडून नाटक करून दाखवलं.
बाबा.
तर कलाकार असल्यामुळं थोडासा अभिनय करावाच लागतो. तर खूप गरम होतं आहे, उन्हाचं टेम्परेचर खूप वाढलेलं आहे. उन्हात काम करणाऱ्यांनी स्वतःची काळजी घ्यावी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उन्हातान्हातून आल्या आल्या जेव्हा शरीर गरम असतं, उन्हातून आल्या आल्या घट्ट घट्ट असं पाणी वगैरे प्यायचं नाही, म्हणजे गार गार, कारण त्याने पण म्हणजे तुम्हाला पण माहीत आहे सगळ्यांना, तरी पण मी सांगत असते की पाणी वगैरे तसं पिलं ना प्रॉब्लेम होत आहेत, शारीरिक नुकसान होतं. तर उन्हातून आलं ना थोडं वेळ शांत, पाच ते तीन मिनटं तरी शांत राहिलं ना तरी आपलं हार्ट व्यवस्थित शांत होती. तर तेव्हा नंतर पाणी घेतलं तरी चालते. काळजी घ्या उन्हातान्हाच्या, तुम्हाला उन्हाळभर नाही काय गं, उन्हामय शुभेच्छा. <laughs> तर बाय.